अबोली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, विजय ही चाळीमध्ये त्यांची सर्वांच्या समोर अंकुश आणि अबोलीला बोलते, ही विजय ज्या ज्या वेळेस तुमच्या आयुष्यामध्ये आली आहे त्या त्यावेळेस तुमच्या आयुष्यामध्ये एक नवीन वादळ आलेले आहे. अंकुश शिंदे, तू एक नाही हजार वेळेस DNA taste कर, परंतु याचे रिपोर्ट्स आहे तेच येणार आहेत ज्यामध्ये लिहिलेलं असेल की अबोलीच्या पोटामध्ये वाढणारे बाळ हे अंकुश शिंदेचे नाही. आणि तेव्हा दोघांनाही खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आपण पाहतो अबोली ही अंकुशला बोलते, अंकुश सर आपण पुन्हा एकदा DNA taste करूया. आणि पुन्हा एकदा DNA टेस्टचे रिपोर्ट येतात आणि अंकुश सर्वांच्या समोर विजयाला बोलतो, आता मला पूर्ण विश्वास आहे हे रिपोर्ट्स आमच्यासारखे असतील. आणि तो अबोलीला ते रिपोर्ट्स वाचायला देतो आणि अबोली ही रिपोर्ट्स वाचू लागते आणि ते बोलते, यामध्ये लिहिलेलं आहे बाळाचा DNA आणि अंकुश शिंदे यांचा DNA match होत नाही. आणि तेव्हा अबोली आणि अंकुश दोघांनाही खूप मोठा धक्का बसतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये अबोलीच्या पोटातील बाळ हे नक्की कोणाचे आहे हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. अबोली या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.